ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर मध्ये अजब गजब प्रकार. अर्जुनी मोर हा नसलग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. सविस्तर वृत्त असे की पेशंट दवाखान्यात येतो पण डॉक्टर येत नाही. डॉक्टर आपल्या क्लिनिकमध्ये व्यस्त असतो पण सामान्य ग्रामीण रुग्णालयमध्ये यायला त्याच्याकडे वेळच नाही. शासन नियमानुसार ग्रामीण रुग्णालय हे 9 वाजता चालू होते, पण तिथे डॉक्टर उपलब्ध होतच नाही. ग्रामीण रुग्णालय येथे एक दंत विभाग आहे. तिथले डॉक्टर नरेंद्र भांडारकर हे दवाखान्यात 11 तर कधी 12 वाजता येतात, तर कधी येतच नाही. आलेच तर पेशंटला माझ्या क्लिनिकमध्ये या, येथे काही सुविधा नाही म्हणून लोकांना भ्रमित करून बाहेर पाठवण्याचे काम दंत विभाग डॉक्टर नरेंद्र भांडारकर करत आहेत. ग्रामीण रुग्णालयमध्ये आपले काम होणार म्हणून सामान्य लोक खूप लांबून येतात, पण डॉक्टर तर आपल्या क्लिनिकचा प्रचार जोरात करत आहेत असे चित्र दिसत आहे. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.